तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये मिळणार आहे. शेतमालाच्या नुकसानीसाठी देखील मदत मिळणार आहे. नवीन जी आर हा पास झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मोठं अपडेट आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ही घोषणा करण्यात आलेली आहे. धान उत्पादककरता प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादित प्रोत्साहनपर रक्कम देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला आला आहे आलेला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. त्यामुळे खरीप हंगामासाठी एकशे एक हजार सहाशे कोटी रुपये खर्च येतील. या निर्णयामुळे राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या शेतकऱ्यांना वीस हजार रुपये प्रति हेक्टरी याप्रमाणे दोन हेक्टरपर्यंत मदत मिळणार आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यातील निसर्ग चक्रीवादळामुळे झालेल्या सात हजार सहासष्ट क्विंटल हिर हिरडा शेतमालाच्या नुकसानीकरिता विशेष बाब म्हणून मंत मदत करण्याचा निर्णय आज झालेला आहे. मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. यासाठी पंधरा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे.